नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NEERA AGRO FARM आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आलो आहोत पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर कोबी कापलेली आहे. आणि कोबी मित्रांनो आमच्या कोंबड्या तर खूप आवडीने खातात. तर तुमच्या इकडे पण तुमच्या कोंबड्या खात असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. तर तुम्हाला मी एक डेमो दाखवतो. ये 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 ये, हे बघा, हे पहा. तर आता मी हा कोबीचा सगळ्या थोडा थोडा सगळ्या कोंबड्यांना टाकणार आहे. ह्यात आमची बारकी पिल्लं टाकलेली आहेत, त्यांना देखील टाकतोय मी ह्या कोबी. ए पहा, तर त्यांना थोडा टाकला. ह्याच्या आतमध्ये पण मित्रांनो आपली पिल्लं आहेत बारकी, त्यांना देखील टाकतोय. तर मित्रांनो पाहू शकता, हे बघा आपल्या कोंबड्या कशा आवडीने कोबी खात आहेत. तर मित्रांनो पहा, तर सर्व कोंबड्या येत आहेत आणि त्याला मी घालतोय बघा. तर मित्रांनो मस्ती देखील करत आहेत ते, एकमेकाला चावतसुद्धा आहेत खाण्यासाठी. तर पाहू शकता कशा प्रकारे आमच्या कोंबड्या कोबी खातात. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा. आणि मित्रांनो काही जण आपले व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर मित्रांनो सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. सुखी राहा, चांगले राहा.